पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. सुर्यगांव येथील श्री काळंबादेवी यात्रा उत्साहात, हजारो भाविकांनी घेतले दर्शन. सुर्यगाव, तालुका पलूस येथील प्रसिद्ध ग्रामदैवत श्री काळंबादेवीची यात्रा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. गुढीपाडव्याच्या दिवशी यात्रेची बैठक झाली. ग्रामदैवत श्री काळंबादेवी यात्रा 17 एप्रिल पाल यात्रा, 18 एप्रिल मुख्य दिवस गोडा नैवेद्य, 19 एप्रिल खारी यात्रा याप्रमाणे यात्रा संपन्न झाली. सूर्यगावात प्रतिवर्षी मराठी नववर्षाच्या पहिल्या दिवशी परंपरागत वीर खेळ खेळला जातो. ग्रामस्थ वीर देवता व श्री काळंबा देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. पाल यात्रेदिवशी देवीला नवस बोललेले भाविक आपला नवस पूर्ण करतात. पाल यात्रेनंतर यात्रेचा मुख्य दिवस असतो. या दिवशी दिवसभर महिला, पुरुष मंदिरात देवीचे दर्शन घेतात, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात, आपल्या वाहनाचे मंदिरासमोर पूजन करतात. रात्री 11च्या सुमारास देवीची परडी निघते. मंदिरातून कृष्णा नदीत परडी सोडली जाते. यावेळी हजारो भाविक उपस्थित असतात. नयनरम्य फटाक्यांच्या आतिषबाजीत परडी सोडल्यानंतर काही वेळातच मंदिरातून देवीची पालखी निघते. रात्रभर पालखी नगर प्रदक्षिणा घालते. यावेळी ढोल, ताशे, सनई, पारंपरिक वाद्यांचा गजर चालू असतो. रात्रभर संपूर्ण गाव व भाविक जागे असतात. रात्रभर फिरून पालखी पहाटे 4:30च्या सुमारास मंदिराजवळ येते आणि मंदिराला पालखीसह धावत 5 प्रदक्षिणा घालण्याची परंपरा आहे. हा पहाटेचा पालखी प्रदक्षिणा घालण्याचा प्रसंग पाहण्यासाठी परिसरातील अनेक नागरिक उपस्थित राहिलेले असतात. प्रदक्षिणा घातल्यानंतर देवीचे मुखवटे परत मंदिरात ठेवले जातात आणि तिसऱ्या दिवशी सकाळी 8च्या सुमारास सासनकाठ्या बाहेर पडतात. सासनकाठ्या पारंपरिक वाद्यांच्या गजरात देवीचे मुखवटे परत मूळ स्थानी ठेवले जातात. यावेळी तरुण भाविक गुलालाची उधळण करत, नृत्य करत आनंद साजरा करतात आणि यात्रेची सांगता होते.